श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1670व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण पंचमी, बुधवार, दिनांक 20 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 160, दिनांक 15/5/1993. दिनांक 9/3/1993 रोजी पुणे येथील श्री सद्गुरू सत्संग मंडळाच्या 96व्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद, त्याचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पुष्कळ भक्त असे असतात की त्यांना असं वाटतं की अजून हे चमत्कार दाखवत नाहीत. चमत्कार हे तुमच्या जीवनाचं सार नाही. माझी अशी कल्पना आहे की तुमची माझी भेट झाली हाच साक्षात्कार आहे की तुम्ही या चरणाशी स्थिर आहात. तुमच्या मनामध्ये प्रेम उत्पन्न झालं, केवढा चमत्कार आहे. आजकाल बाहेर लोकांना जमवायचं असलं की वाद्य वाजवावं लागतं, मोठमोठे लाऊडस्पीकर वाजवावे लागतात. मग आम्ही चौकशी करतो, अरे हे आज काय आहे इथे, काहीतरी दिसतंय इथं. हो हो, आहे आहे. तसं आपण काही केलंय का बघा. आता यंदा ह्या लोकांनी वर्तमानपत्रात लिहिलं, ही गोष्ट खरी आहे, पण आतापर्यंत काही लोक कमी आले का? कोणाला बोलवावं लागत नाही, कोणाला या म्हणावं लागत नाही. ही शक्तीच अशा प्रकारची असते की ती लोकांना आकृष्ट करून घेते. त्यांनी मनात आणलं दर्शन द्यायचं तर ते देऊ शकतील, त्यांच्या मनात आलं नाही तर ते देऊ शकणार नाहीत. तेव्हा तुम्हाला सर्वांना माझं असं आग्रहाचं सांगणं आहे की तुम्ही गुरुभक्त व्हा. तुम्ही ह्या चरणांच्या आधाराशिवाय अन्य कुठलाही आधार घेऊ नका. जर असं केलं तर यातूनच तुम्हाला काहीतरी विशेष अनुभूती येईल. जसं आपल्याला बस मिळवायची असली तर जिथं बस येईल तिथे आपण पळत जात नाही, त्याच्याकरिता स्टँड केलेले असतात. तिथं उभं राहिलं की ती आपोआप येते. का पुण्याला तशी सोय आहे?
तसे हे तुमच्या जीवनामध्ये आपोआप येईल. फक्त आत्ता एवढंच आहे की तुमचा भाव किती मोठा आहे, तुमच्या श्रद्धेचा भाग किती मोठा आहे, त्याच्यावरही थोडंसं अवलंबून असतं. भगवंताचं वचनच आहे की ज्या ज्या वेळेला धर्मावर ग्लानी येईल आणि अधर्म माजेल त्या त्या वेळेला शक्तीच्या रूपाने, व्यक्तिरूपाने मी प्रकट होईन आणि धर्माची पुन्हा स्थापना करेन. त्याचे बोल आजही सत्य आहेत. आपल्याला अज्ञानामुळे हे सत्य अनुभवाला येते की नाही हे समजत नाही, पण आपण आज ज्या पद्धतीने जगतो आहोत ती त्याची कृपा असल्याशिवाय नाही. अहो, या संत लोकांनी नाना प्रकारचे ग्रंथ निर्माण केले ते काय पठणासाठी थोडेच आहेत. त्यांचे विचार सामान्य माणसांपर्यंत पोचले जावेत आणि
अनादिकालापर्यंत त्या विचारांचा उपयोग होईल अशी कल्पना केल्यामुळे त्यांनी ग्रंथनिर्मिती केली. पुष्कळ लोकांना याचा संभ्रम आहे. तुकारामांनी गाथा का लिहिली? ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी का लिहिली?
खरोखरच एकंदर दयार्द्र बुद्धीचा विचार केला तर हेच विचार तुम्हाला तारक ठरतील. म्हणून त्यांनी ग्रंथरचना केली. हे अवतारी स्वरूप असल्याशिवाय होऊ शकतं का? आणि ते ग्रंथही आपण वंद्य असे मानले पाहिजेत. त्या विचाराचाही आपण विचार केला पाहिजे. सर्वांनाच गुरु भेटतील असं काही मला वाटत नाही, किंवा सगळ्यांची भेट होऊन सगळ्यांना आशीर्वाद मिळेल असंही वाटत नाही. तेव्हा ही ग्रंथनिर्मिती जी झालेली आहे त्याचं मूळ जे आहे ते हे आहे की हे विचार अनंत कालापर्यंत टिकावेत, सामान्य लोकांना त्यातून ज्ञान घेता यावे, सामान्य लोकांना जगता यावं, त्यातून मार्गदर्शन मिळावं. ज्ञानेश्वरांसारख्या महापुरुषांनी ग्रंथाची निर्मिती केली आहे. ज्ञानेश्वरांनी गुरुचं वर्णन किती केलं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. खरं वास्तविक ती ज्ञानमूर्ती असून सुद्धा गुरुमूर्तीला वंदन केल्याशिवाय,
गुरूंचं वर्णन केल्याशिवाय, त्यांची स्तुती केल्याशिवाय त्यांनी पुढचं एकही वाक्य लिहिलेलं नाही.
सुरुवातीला गणपती स्मरण जर सोडलं तर विठ्ठलाचं स्मरण कुठेही मध्ये नाही. तुकारामाच्या अभंगात तरी निदान विठ्ठलाचं सतत नाव आहे, पण ज्ञानेश्वरांचा विचार केला तर मोठं आश्चर्यकारक आहे.
सुरुवातीलाच फक्त ईशस्मरण आहे, गणपती स्मरण आहे, बाकी काही नाही. त्यांनी जे विचार मांडलेले आहेत, विचारांची परिपूर्णता सामान्य जनांपर्यंत कशी जाईल याचा विचार केला आहे. आता नाना प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत. सामान्य माणसाला उदाहरण दिल्याशिवाय ते ज्ञात होत नाही. इतक्या बालवयामध्ये इतकी सुंदर उदाहरणं देऊ शकले हे ईश्वरी अवताराशिवाय शक्य नाही. सामान्य माणसांना सहज अवगत व्हावेत म्हणूनच त्यांनी ज्या प्रकारचे विचार मांडले त्या प्रकारची उदाहरणं दिली. तुमच्या अनुभवाला काय येतं हे मला माहिती नाही, पण आम्ही सुद्धा दुसऱ्याला जेव्हा समजावून सांगतो तेव्हा अगदी सामान्य उदाहरण देण्याकडे कल असतो की त्याला सहज समजावं, त्याला ते ज्ञान अवगत व्हावं असे विचार आम्ही सुद्धा मांडतो. ते मांडण्याचा हेतू हा एकच आहे, सामान्य माणसाला ईश्वराची गोडी कशी निर्माण होईल आणि ती गोडी निर्माण होण्यासाठीच या गोष्टी चाललेल्या आहेत. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.